पप्पा राहू दे, चला सरप्राईज एक जाईल.
अरे थांब थांब ना, थांब, एवढं करू दे ना आता.
नाही नाही नाही, चला चला चला, बाहेर एक गंमत आहे तुम्हाला.
मंडळी नमस्कार, मी प्रेरणा, तुम्ही बघताय Sakal Premier. खरं तर वडिलांचं स्थान आपल्या आयुष्यात खूप महत्वाचं आहे. मला वाटतं त्यांची जागा कोणीच घेऊ शकत नाही. कधी कधी वडील व्यक्त होत नाही तर कधी आपण वडिलांकडे व्यक्त होत नाही, हे असं नातं आहे. आणि या फादर्स डेच्या निमित्तानं हे नातं आपण सेलिब्रेट करणार आहोत. अर्थात मी कलाकार आणि त्यांच्या वडिलांसोबत हा दिवस साजरा करते आणि त्यासाठी तुमच्यासाठी आज एक खास सेलिब्रिटी आहे. फक्त महाराष्ट्रच नाही तर भारतात, देशभरात जो लोकप्रिय रियालिटी स्टार आहे shiv thakare आज आपल्यासोबत असणार आहे आणि शिव सोबत आहेत त्याचे वडील. सो भेटूयात लगेच दोघांनाही. Hi Shiv, please come. Super.
Hello, कशी आहेस?
आणि मला असं वाटतं वडिलांना पण तू इथे बोलवावंस.
पप्पा या.
shiv thakare आणि त्याचे वडील. काका कसे आहात तुम्ही? नमस्कार.
नमस्कार.
मला तुम्ही ओळखता का?
नाही.
पण मी तुम्हाला खूप चांगलं ओळखते. मीच नाही, महाराष्ट्रच नाही तर संपूर्ण देश तुम्हाला ओळखतो.
मी आजच पाहिलं. हो,
<laughs>
तेच ओळखतो, पण मी तुम्हाला नाही ओळखत ना. आता पहिला दिवस आहे ना.
शिवने आज, आज तरी ओळख करून दिलेली आहे.
हा हा.
पप्पा हिला खूप ओळखतात. म्हणजे ही काय करते, आपल्याला ओळखायला पाहिजे म्हणून आपली गोष्ट लोकांपर्यंत पोहोचवते.
असं हो ना, बरोबर.
तर झलक मध्ये जे आपले व्हिडिओज होते, मग यांच्या चॅनल थ्रू ही पोहोचवते.
हो.
तर हे लोक खूप कामाचे असतात पप्पा आपल्या.
पण हा, म्हणजे तुम्ही जो, जो काय आता तुम्ही कॅमेरा समोरचा तुमचा कॉन्फिडन्स मी बघते, मला वाटतं तोच याच्यात आला असावा, कारण ज्या पद्धतीने ते मस्त बोलतायत.
अरे झलक झलक मध्ये तर तुला काय सांगू, काय गंमत केली यांनी. यांचा एक एपिसोड होता पूर्ण.
एपिसोड बघितला मी, इतके छान पद्धतीनं त्यांनी ते एंट्री वगैरे केली आणि तू पण इमोशनल झाला होतास त्या एपिसोडला.
हा हा हा
पण आज आपण एवढं सगळं गप्पा मारतोय, निमित्त फादर्स डेचं आहे.
हा,
तुम्हा दोघांनाही फादर्स डेच्या खूप खूप शुभेच्छा. पण या निमित्तानं आम्ही मुलाखत तर करणारच आहोत, पण अ, शिवने खास एक योजना आखली आहे त्याच्या वडिलांसाठी, एक खास सरप्राईज त्याने योजलेला आहे आणि ते म्हणजे आज त्यांचं ग्रुमिंग सेशन.
धन्यवाद तुला पण.
म्हणजे शिव तर नेहमी जातो सलॉन वगैरे मध्ये चकाचक वगैरे एकदम, पण आज वडिलांसाठी
त्यांना त्यांना न्यायचं असते मला, पण हे माझे आई बाबा आहे ना, आपले टिपिकल आपले मराठी मिडल क्लास फॅमिली मधून ना, की पैसे वाचवायचे. तर त्यांना जर कुठे नेताना पहिला असतं की कशाला जास्ती पैसे जातील ना, तर मग आज म्हटलं की असं दाखवायचं की पप्पा ते घेऊन चालले लोक.
हा. हा.
हा मग म्हणाले, नको नको, पण आपण घरीच करूया. तर मग आता त्यांना घेऊन आलो मी की चला पप्पा.
सकाळी केली होती.
हो, आम्ही तुम्हाला दाढी करण्यासाठी
<laughs>
नाही सांगतो.
तुम्ही दाढी वगैरे करू लागला.
मला काय माहिती तर हे आहे म्हणून.
पण तुम्ही तर तुम्ही असं सलून वगैरे मध्ये असं आता शिवला कशी इथे वगैरे असे छान लॅविश ठिकाणी वगैरे तुम्हाला आवडतं का? कारण शिव सोबत तुम्ही फिरत असताना अशा छान छान ठिकाणी जात, हा आवडतं?
मला आवडते. हा हा.
आईपेक्षा बाप- बाबांना खूप आवडतं. म्हणजे आई म्हणाल की नको नको, बाबा म्हणे चल ना काय होतंय.
हो मी हा हा, मी हो म्हणतो, नाही नाही म्हणतो.
अरे वा वा वा. चला तर मग मला वाटतं आपण सुरुवातच करूया या सेशनला, ज्याच्यामध्ये छान हेअर वगैरे करणार आहोत आपण, तुमचे मिशा वगैरे एकदम
डाय वगैरे करणार.
काय बदलही पाहिजे ते काम रिॲक्शन होते मला.
आणि
नाही नाही, आपण पप्पा चांगल्या क्वालिटी
चांगलं.
शॅम्पू ते याच्यात येते.
तुम्ही ब- हा तुम्ही मागे तर स्वस्त युज केलं होतं पप्पा, पैसे वाचवायचे.
पण आज तुम्ही एकदम निर्धास्त राहा, कारण इथे सगळं छान होणार आहे. आपण खास शिवने तुमच्यासाठी हे सगळं प्लॅन केलेलं आहे.
हा ठीक ते हा वा वा.
तयार आहात तुम्ही? चला, let's go.
कमी कर पप्पा, केस कमी करायचे आहे का?
हा, थोडेसे कमी करायचे, नॉर्मल नाही तर राहू दे. ते सगळं सगळं.
बाल पहले ही कम है और कम करोगे तो बचेगा नहीं.
हा, खूप पैसे नाही.
हाँ थोड़े थोड़े कट कर देना, हाँ बस उतना ही कट कर देना बाकी.
काम तो आहे ना. ते तर सोपं आहे.
सॉरी बट पप्पा एव एवढेच कट करू, इथलं थोडे कमी केले तर मग.
हो.
पप्पा तुम्ही रिलॅक्स करा तिकडे.
टकले गेला. हो, तो रहेगा सब फोड़े आ जाएंगे.
घेऊन जातो का असं सलून वगैरे म्हणजे पहिल्यांदाच आले का?
येत नाही यार हे लोक.
हा.
या लोकांना ट्रिपच प्लॅन करायसाठी खूप दाखवा लागते मी तिकीट काढलंय. नाही तर म्हणजे किती पैसे लागले त्यांना, ओलाचे पैसे सांगितले ना मी, अरे बापरे सातशे असतात, मी दोनशे सांगतो, बापरे दोनशे रुपये, रिक्षाने जाऊ ना, म्हणलं, रिक्षाने आहे तेवढेच लागतील यार. <laughs> ते लोकांना पैसे, यांना असं वाटतं की नको नको खर्च.
पण शिव, मला तुला विचारायचंय, असं मुंबईची ती जी काही सगळी लॅविश लाईफ आहे, सलोन मध्ये जाऊन व्यवस्थित असं सगळं चकाचक, अमरावतीमध्ये असताना तिथून मुंबईत आल्यानंतर हे सगळं लाईफ जगताना तुला काय वाटत होतं? तू तुला असं वाटत होतं तेव्हा की आई वडिलांनी इथे येऊन ही सगळी लाईफ दाखवावी?
अं, खरं तर त्या लोकांना मला असं वाटतं की त्यांना घेऊन जाऊ की हे बघ असं पण असतं, म्हणजे की यांच्या जनरेशन की माझ्या जनरेशनची आमच्या फॅमिलीमधली पहिली पिढी आहे की ज्यांनी पासपोर्ट काढला, आउट ऑफ इंडिया गेलं, बरोबर. अर्धे लोक तर मुंबईतच फर्स्ट टाइम आले, हेच लोक. माझी मावशीला मी फर्स्ट टाइम फ्लाईटमध्ये बसवतोय, आजीला फर्स्ट टाइम बसवतोय इथे आहे पप्पा. तर ना मला असं वाटतं आतून, आता यांचे पासपोर्ट काढलाय मी फर्स्ट टाइम पासपोर्ट, आणि म्हणते कशाला पाहिजे, आपण कशाला एवढं दूर जात असते का, विमानात काही झालं तर, असं झालं तर.
हा.
तर त्यांचे एवढे प्रश्न असतात. पण मला खूप असं वाटतं की जे जे आपण बघितलं ते ते सर्व आई बाबांनी पण बघायला पाहिजे.
हम्म.
मला दाखवायचं बुर्ज खलिफा दाखवायचा आहे, मुंबईतले एक एक स्पॉट दाखवायचा आहे की एक हे पण आहे. पण आतापर्यंत काय झालंय की घर कसं चा- चालवतील पहिले हा एक मोठा प्रश्न होता. मग आमचं एज्युकेशन कसं करायचं हा एक प्रश्न होता. तर याच्या बाहेर त्यांनी जगच विचारच नाही केलाय.
बरोबर.
पण आता करूया ना, पण आता करूया मी जरी बोललो तरी ते रिक्षाचे दहा रुपये जास्तीच नाही द्यायचे त्यांना.
<laughs> वा. आता पण अ, या सगळ्या गप्पांमध्ये आता काका थेट बसलेत, आता त्यांची छान ग्रुमिंग सेशन वगैरे होणार आहे. पण मला त्यांनाही विचारायचं आहे, अधूनमधून आम्ही तुम्हाला थोडं डिस्टर्ब करणार आहोत विचारायला प्रश्न, कारण इंटरव्ह्यू आहे तर. पण मला सगळं इतकं छान सगळं करतोय शिव तुमच्या सगळ्यांसाठी. अर्थात आई वडिलांसाठी कितीही केलं ते कमीच आहे, त्यांचं फेडणं कठीण आहे ते सगळं. पण तुम्हाला काय वाटतं जेव्हा असं शिव तुमच्यासाठी सगळं छान स्पेशल प्लॅन करतो, तुम्हाला वृंदावनला घेऊन जातो?
मला चांगला आनंद आहे. मला तर कधी मग त्याला म्हटलं चला दाढी करायला, कटिंग करायला, अशा मोठ्या मोठ्या दुकानात शिवामध्ये मला चांगला आनंद वाटते. त्याची आईच फक्त कंजूस आहे, मी नाही आहे.
वा, आता हे सत्य समोर आलेलं आहे.
त्याची आईच नाही नाही म्हणते, मला अडचण होते मग त्याच्यात. तिनं नाही म्हटलं का मला हुकून जाते काम, असं आहे ते.
वा, म्हणजे आई आणि बाबा या दोघांमधला जो काही फरक आहे त्याचं सगळं मिक्सचर जे आहे ते शिव शिवमध्ये आलेलं आहे.
बरोबर, अगदी बरोबर.
हा, काकांचा हेअरकट होईस्तोवर तुझ्याकडनं बऱ्याच गोष्टी जाणून घ्यायच्यात, ते म्हणजे तुमच्या नात्याविषयी. हा, मला तू बाबांसोबत किती कम्फर्ट हा जो आता मी बघतेय तो आधी लहानपणापासून होता का? कारण वडिलांसोबतचं नातं खूप वेगळं आहे हा, सगळ्यांचंच, मुलगा असो मुलगी असो, काही जण खूप क्लोज असतात, अगदी फ्रेंडली असतं, काही लोकांना अजूनही तो दरारा असतो कायम, कसं बोलावं, वडिलांना मिठी मारू शकतोय का आपण?
बरोबर. मला वाटतं मिठी वगैरे ना एक फिल्मी झालंय. अं, म्हणजे मिठी म्हणजे आपण मराठी किंवा माहिती नाही मला, आपल्याकडे मिठी वगैरे नाही खूप असं मायने नाही ठेवत. आपल्याकडे आपण पाया पडतो किंवा मग त्यांना बसून काहीतरी गंमत, अं, एखाद्या वेळेस दिवाळीला त्यांच्यासाठी कपडे घेतले, तीच मिठी आहे.
पाय पडून. हम्म.
म्हणजे ते फ- मिठी एक फिल्मी वर्ड वाटतं मला की मिठी असेल पण त्यात I know की ते पिक्चर मध्ये दिसतात की हग करतात वगैरे, पण मला पर्सनली वाटतं की अं, तेच स- एक सिम्बॉलिक आपण काही खरेदी करतोय त्यांच्यासाठी, काही तू एखादी गोष्ट कर जे- जेणेकरून त्यांना प्राऊड वाटेल, तर ती मिठीपेक्षा कमी नाही.
हम्म. हो. हम्म.
मला पर्सनली वाटतं अं, कदाचित सगळ्यांचे डेफिनेशन वेगवेगळे असेल, वेगवेगळे वेगळे बघ.
हम्म. प्रत्येकाच्या वेगळं आहे. मुलीसाठी वेगळं, मुलासाठी
हा, तर ताईसोबतचा बॉन्ड त्यांच्यासोबत बेस्ट आहे. मला लहानपणापासून ताईनी म्हटलं तर ते ऐकतील, मी म्हटलं तर
ओके. वेळ लागतो.
हा, तर आपण म्हटलं तर ते का जा- जास्ती मोठं झाला, तर जास्ती मोठा झाला हे जवळ येतं तर आणतं की चुप बस शिव.
हम्म. हम्म.
ताईचा बॉन्ड वेगळा, ताई म्हणजे त्यांच्यासाठी सरळ सरळ त्यांची आई झाली, पण आईचं बॉन्ड वेगळं आहे. पण आमच्या आई साहेब पण आमच्या जिजाऊ आहेत.
हा. हा.
आईने म्हटलं तर तू थोडाही आवाज वर नाही करू शकत, म्हणजे गंमत गंमत मध्ये म्हटलंय तर ती तुला उत्तर दिल्यापेक्षा ती रुसेल मग, आणि दोन दिवस तुझ्यासोबत बोलणार नाही, आपण सरळ होऊन जाऊ.
हम्म. हम्म.
तर आमच्या घरी असं आहे की तुझं बाहेरचं टेन्शन तू ये आम्हाला शेअर कर, पण तू उगाच कुठे बाबांसोबत कसा आवाज वर केला, चिडचिड केली तर थोडं ऐकून घेईल कधी कधी, आणि मग तिसऱ्यांदा म्हणेल की हा ते ताट वाढलाय जेवण करून घे, ते गेलं तर चुपचाप सटल वे से तुम्हें समझाएंगे, तसंच राहायचं.
हा. हम्म. हा. पण लहानपणापासून कसं आहे, म्हणजे वडिलांचा मार खाल्लायस, आईचा मार खाल्लाय, वडील वडील मारायचे की काय, कसं कसं होतं ते बॉन्डिंग लहानपणी?
हा. मार आईने खूप मारलंय, बाबांनी नाही मारलं. पप्पा तुम्ही मारलाय का?
हा?
या मैदान सोडून पळे मग मी मारा.
मैदान सोडून पळेल हा असं म्हटलेलं आहे शिवचे बाबा, म्हणजे मार.
नाही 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 प्रॉब्लेम काय होता की आम्ही ताई आणि मी मस्ती केली समजा, आम- मावशीचे मुलं आले काय, माझे जे कझिन वगैरे ते आले, मी मस्ती केली, तर जेव्हा आई वगैरे अं, बाबा अं, हाती काही काडी वगैरे घेतली ना, तर माझं बेस्ट ऑप्शन होतं की त्या सिच्युएशनला तिथे थांबायचं नाही.
हम्म. पळ काढायचा.
आणि हा, आणि तिथे थांबायचं पण माहित आहे का ताई, मग ती बिचारी जास्त माझ्यापेक्षा दोन तीन जास्त, मला पहिला जर बसला तो थ्री सिक्स्टी की स्पीड मी गायब व्हायचो.
ताई. म्हणजे काय?
तर पप्पा ते म्हणत हा पळून जायचा.
हम्म. हम्म.
पप्पा आपण गेलो होतो सलून मध्ये, असं नाही ना गेलो होतो का असं सलून मध्ये आलो होतो आई सोबत, आईला नेलं होतं एकदा. आई नको नको मला गुदगुल्या होता पेडिक्युअर पेड
हा. पेडिक्युअर वगैरे. मला वाटतं तो व्हिडिओ टाकला होता ना
टाकला होता मी स्टोरीला टाकला होता.
इंटरॅक्शन.
तू माझी पोझिशन खराब करून राहिला बाबा.
<laughs> माझं पोझिशन खराब करतोय म्हणजे. नाही नाही पप्पा, आजकाल ना फॅशन आहे पांढरा करायचा.
नाही नाही.
<laughs> ये देखो ताजमहल के सामने मेरे मम्मी पप्पा. ये पप्पा काय म्हणतात मागून, थोडासा कॅमेरा असा कर म्हणजे मी दिसत नाहीये.
हा.
<laughs> म्हणजे त्यांना भांडणाच इथे माहित की
हा.
पप्पा तुम्ही आधी ताजमहल गेले होते ना तुमच्या मित्रांसोबत?
हाँ, किया इन्होंने पहले, पर घर वाला किया तो उनको ना रिएक्शन आता, इसका रिएक्शन नहीं होगा ना, बहुत डरते हो.
घर को गया हनुमान जी बनता था, हनुमान जी बनता थी पूरा पूजा तो नहीं है.
हनुमानजी बोलतो पुरा होते आणि आई दोन दिवस हसत हसत राहते, पप्पाला जेव्हा जेव्हा बघते. दोन्हीकडे करायचं, इथे पण करायचं,
हाँ हाँ करना है तो सब
दोन दोन्ही करायचं त्यांना, नाही तर हे काळे पांढरा मॅच होना चाहिए.
क्या है मैं तो सारा फोटो खराब हो गया. मैं घायल केला था.
प्या प्या चेस करा पप्पा, हेच आहे.
अरे बाप, म्हणजे
त्याची तुमची जर चव चेंज झाली तर बघा,
हो
त्याच्यातलं हे आतमध्ये जाईल ना, चव चेंज.
नाही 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 काहीच होणार आहे ते
दहा वर्ष लहान दिसतात तुम्ही, खरंच दिसतंय. पुरे पांढरे पांढरे झाले तर ना पूर्ण काळे झाले.
तसे वय नाही ना आपलं जास्त.
अरे बाप्पा ऐंशी आहे ना
वा, दहा वर्ष जास्त सांगते यार.
हा.
सत्तर चालू आहे, सत्तर. हा
पप्पा. नाही तुमचं सतरा, आईचं एकोणसत्तर, आईपेक्षा दहा वर्षांनी मोठे आहे तुम्ही.
नाही नाही नाही.
आहे पप्पा तुम्हाला खूप केस आहे अजून.
थोडं वाईट शर्ट, थोडं मागे.
आम्ही काय करतो, पूर्ण काम झालं फक्त हात लावतो, ते करून वाटलं पाहिजे आम्ही केलं. पप्पा अशा अशा गोष्टी इनका वो भी बॉन्ड है और दुसरा म्हणजे एक हा पण आहे की थोडं एक नोक जोक आणि एक तो पण आहे.
हा.
बाहेर गेला
तो एक फोटो पाठवला ना, सगळे एक तिकडे बसले,
भाई जेव्हा भांडणं झाले होते का माहितीये का, हिची बॅग ते खरं होतं
मी खरं हसले तो फोटो बघून.
आणि ते सॉफ्ट नाही,
म्हटलं मला वाटलं असं टाइमपास होऊन टाकला. एअरपोर्टला सगळे वेगवेगळे विचारलं.
काय झालं, हिनी बॅग घेतली, काय म्हणते थोड्या तुला समजत नाही अशा म्हणते, तुम्ही चप्पू सांगा म्हणते, चेक इन हो रहा है उधर, दो तीन लेडीज आ गए, त्यात सगळे फोटो वोटो काढतात, लहान माणसं होते आणि तिथेच भांडतात. म्हटलं प्लीज यार थांब ना यार, बॅग दे माझ, नाही बॅग माझी मी घेऊ शकते म्हणे. म्हटलं बॅग माझ्या हाती दे, आता जाऊ दे म्हटलं, जाऊ माझी चूक. आम्ही बसलो, म्हटलं आई आपण तिथे बसू काही खाऊया, नाही मी इथेच बसते. मग ती तिथे बसली होती ना, मग पप्पांना म्हटलं फक्त तुम्ही तिकडे बसा, आणि बसलो की यार आई ऐकून जा आणि पाण्याची बॉटल तिला फेकायची नाही. आणि त्याचं छोट्या छोट्या गोष्टी एअरपोर्टवर तू खूप कॅरी नको करू, बस घरी करते it's okay.
जमा गया. <laughs>
आम्ही जिथे आलो अंधेरी लोखंडवालामध्ये, जिथे सरांचं ग्रुमिंग सेशन वगैरे सगळं छान होतंय आणि आता रिव्हर्स एज झालेलं तुम्ही बघताय आणि त्याचं क्रेडिट या मॅमला जातं. हेलो, बहुत बहुत स्वागत है आपका भी.
Hello, thank you so much.
और इन्होंने भी इतना बहुत अच्छे से किया ये सब, तो त्यांनाही क्रेडिट जाता है.
सर को भी जाता है
लेकिन शिव के बारे में, आप शिव की बहुत अच्छी दोस्त नजर आ रही है, जो बॉन्डिंग हम दे रहे हैं.
Yes sir, sir
जी. नहीं नहीं, मैं मेरा यहाँ पे आता हूँ मैं, आइए मैम. तो ये इसीलिए दोस्त है कि यहाँ पे ना मैम बहुत दिल से अच्छी है और बहुत अच्छी आर्टिस्ट है और सब कुछ जो चीज़ें हमें बहुत अच्छे से ट्रीट करती है.
बट शिव के बारे में दो कुछ, उसके बारे में अगर कुछ.
Shiv sir बोलना पड़ेगा.
मैम बाद में मैं संभालूंगा पैसे का थोड़ा.
शिव सर को हम लोग ना बहुत टाइम से जानते हैं. हाँ, बहुत पहले से आते हैं. वो जैसे तब थे वैसे ही अब है. ऐसा नहीं है कि एक्टर बनने के बाद या फेम के बाद उनके अंदर चेंजेस आया. और ये इसलिए नहीं बोल रही हूँ कि वो मेरे सैलून में खड़े हैं, बट ये मेरा जेन्युइन ओपिनियन है. वो एक्चुअल में ऐसे ही है, उनके अंदर एक परसेंट का भी चेंज नहीं है. वो जैसे मुझसे तब बात करते थे वैसे ही आज भी वैसे ही ट्रीट करते हैं मुझे.
नहीं, शिव सर का नेचर बहुत अच्छा है, क्योंकि इनके साथ में bigg boss में और भी इतने थे, मैंने काफ़ी उन लोगों का काम किया है, लेकिन शिव सर का नेचर उसमें सबसे अलग है.
और आज आप तो शिव के पापा से मिले, जिनके साथ इतने देर से आप उनके
बट मेरे को शिव सर की मम्मी ज्यादा पसंद है.
हाँ?
बट मेरे को शिव सर की मम्मी ज्यादा पसंद है. बहुत स्वीट है बहुत.
पप्पा को गुस्सा आ जाएगा अभी.
नाही, नाही, गुस्सा नाही आता भाऊ.
आंटी बहुत स्वीट है भाई.
पप्पा पप्पा का भी यही कहना है कि मम्मी बहुत स्वीट है, है ना पप्पा?
विचारूयात ना आपण.
प्लीज हाँ, हम लोग को
पप्पा आई बद्दल काहीतरी बोला म्हणते.
आता काय बोलताय बोलताय आता सर्व.
लग्नाला एवढे वर्ष झाले म्हणतात, आता काय बोलायचं?
उसके साथ में तो सब जिंदगी चली गई मेरी, अब क्या है यार? उसके बोलने
सो काकांचं, शिव ठाकरेंच्या वडिलांचं जे काही रिव्हर्स एज झालेलं आपण बघताय इंटरव्ह्यूच्या सुरुवातीला आणि आता, वा, कसं वाटलंय तुम्हाला एवढं सगळं सेशन?
एकदम चांगला वाटला आता. हा, एकदम रिलॅक्स, फ्रेश वाटून राहिलं मस्त.
रिलॅक्स वाटलं एकदम, फ्रेश वाटून राहिलं.
हा,
पण तुम्हाला आवडतं ना हे सगळं काही काही गोष्टी
हे मला आवडते, मला तर रोज करायला लावलं, मी करतो रोज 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 करतो मी.
रोज करायला आवडतं?
हा, मला फक्त चांगलं दिसलं पाहिजे बस.
वा, बरं.
हे केस गेले म्हणून तो टोप येते तुमच्यावर, टोप येते ना घालायचा असा केस केस राहायचे मस्त.
हा, हा, हा.
अच्छा, वीक वीक.
ही
वीक पाहिजे तुम्हाला की काय?
नाही पाहिजे नाही आता या वयात नाही पाहिजे.
पण चालेल, किती छान केस आहेत.
हेच तर छान दिसून आला आता.
पण ब- मला शिवला विचारायचंय, जे काय हेअर ग्रोथ वगैरे त्यांचे आणि राहणीमान हे तू त्यांच्याकडनं घेतलंयस का? कारण आ- असं मस्त राहायला आवडतं काकांना.
त्यांना
नाही मला पहिल्यापासून आवडते, मला कुठं काय पहिल्यापासून.
हम्म.
त्यांचे जुने जुने जे फोटोज आहे, एक जुना फोटो आहे पप्पाचा, त्यात लांब केस आहे. तेव्हा मूवीज जे होते ना अमिताभ सरांचे, तर तेव्हा तो फोटो आहे, तो करून ठेवलाय. ते केस आता पप्पा दिसत नाही, कोणाला ट्रस्ट नाही होणार की ते केस होते.
हम्म,
<laughs> पण असे लांब केस, ते बेल बॉटम, तो व्हाईट व्हाईट पूर्ण ड्रेस.
हम्म. हम्म.
बाबा क- कुठला ड्रेस घालला तर सफारी का म्हणतात त्याला, फरारी का सफारी,
सफारी नाही, सफारी नाही, बंगाली शर्ट होत ते
बंगाली शर्ट आणि ते.
हा.
पहिले जुने माणसं नाही घाले का शर्ट पजामा त्याच्यावर होता मस्त.
बरोबर. वा वा वा. पण अजून मला काकांसोबत गप्पा मारायच्या आहे, कारण shiv thakare आपण जे काही बघतो त्याचं टॅलेंट वगैरे सगळं माहिती आहे, पण घरातला shiv thakare, त्याचा खटाळपणा, त्याचे बरेच खुलासे मला काकांकडनं कळू शकतात, त्यामुळे मी त्यांना बरेच प्रश्न विचारणार आहे.
<laughs>
Stay tuned.